माजी नगरसेवक जयकुमार माने मित्रमंडळातर्फे कुमठे इथं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
माजी नगरसेवक जयकुमार माने मित्रमंडळ, आरोग्य विभाग सोलापूर महानगरपालिका, किर्लोस्कर फेरस इंडस्ट्रीज लिमिटेड आणि N M Wadia charitable trust यांच्या संयुक्त विद्यमाने S P M polytechnic campus Kumthe इथं मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार, नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया, चष्मे वाटप आणि सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात सोलापूर शहरातील नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी आणि उपचार केले. या आरोग्य शिबिराला नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या मोफत आरोग्य सेवेचा लाभ घेतला. शिबिराचं उद्घाटन सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी किर्लोस्कर फेरस इंडस्ट्रीजचे डॉक्टर शिरीष कुलकर्णी, माजी नगरसेवक जयकुमार माने यांच्यासह शहरातील अनेक नामवंत डॉक्टर्स उपस्थित होते. यामध्ये बालरोग तज्ज्ञ doctor Sunil Ghate, M S surgeon doctor Shirish Kumthekar, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सिद्धांत गांधी, बालरोग तज्ज्ञ doctor Sameer Khan, surgeon doctor Ashok Bolde, बालरोग तज्ज्ञ doctor Mitali Borgaonkar, surgeon doctor Kuldeep Singh Dodmani, physiotherapist doctor Arpita Kulkarni, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय हणमशेट्टी, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर तन्वंगी जोग, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती खटावकर आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल यांचा समावेश होता. या आरोग्य शिबिरामुळं अनेक गरजू नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी आणि उपचाराची संधी मिळाली, ज्यामुळं उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं.
गुडघेदुखी आहे. गुडघेची तपासणी करून आम्ही घरी चाललो. व्यायाम करा म्हणलं ते डॉक्टर, गोळ्या औषध दिले ते आणि त्यांची डॉक्टरची आवार.
त्यांच्या त्यांच्या आजाराप्रमाणे ते डॉक्टरकडे जाऊन जे आरोग्याचे जे काय जे आहे ते दाखवत आहेत आणि ह्यामुळं या दवाखान्यातले अनेक लोकांचे जे आरोग्याबाबतीत प्रश्न ते सॉल्व्ह होणार आहेत. आणि नेहमी दरवर्षी जयकुमार माने साहेब आपल्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ श्री कैलासवासी धर्मेंद्र माने यांच्या स्मृतीप्रित्यर्थ कार्यक्रम राबवत असतात.
आरोग्य तपासणीचे जयकुमार माने आणि दिलीपराव माने, गुरुमंजू माने यांच्या स्मरणानिमित्त एकदम व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे व्यवस्था चालू आहे. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी माझी कळकळीची विनंती आहे.
आपल्या इथे शाळेमध्ये जयकुमार माने मालक यांच्या याच्यानुसार त्यांनी आरोग्य शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर ठेवले होते. त्यामध्ये मला एवढा त्रास होता आणि डॉक्टरांना दाखवलं की चांगल्या पद्धतीने खर्च आहे. डॉक्टरांचे मी खूप आभारी आहे आणि माने मालकांचे मी खूप आभारी आहे. मी तपासून मला गोळ्या वगैरे दिल्या, त्यामुळे त्यांचे धन्यवाद. माने मालकांचे सुद्धा धन्यवाद.
एक गरीब कुटुंब आणि दुर्धर आजारापासून केवळ औषधोपचार नसल्यामुळे वंचित राहतात. ती अडचण लोकांची दूर करायचा बऱ्याच दिवसापासून थोडासा प्रयत्न होता आणि इथे एक आरोग्य कॅम्पाच्या निमित्ताने स्थानिकांना अनेक आजाराचा सामना करत असताना औषध गोळ्या, काय शस्त्रक्रिया, नामवंत डॉक्टरांकडून तपासणी, त्यांचे ओपिनियन, अनेक बाबी आरोग्याच्या माध्यमातून समोर आल्या. म्हणून नामांकित तज्ञ डॉक्टर ह्या निमित्ताने इथं आमंत्रित केलं आणि गावातून अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद त्या निमित्तानं मिळाला. सगळे गोर गरीब सगळे लोक, अनेक व्याधींनी ग्रस्त असलेली सगळी मंडळी या निमित्तानं हजेरी लावली आणि या शिबिराचा लाभ घेतले घेतायत.
आरोग्य शिबिर इथं ठेवलेलं आहे. आरोग्य शिबिर सर्वसामान्य सोलापूरपर्यंत पोहोचू शकत नाही, की तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा मिळू शकत नाही. आम्ही सर्व हार्टचे असू दे, डोळ्याचे असू दे, स्किन स्पेशलिस्ट असू दे, दात असू दे, सगळे डॉक्टर आज इथं मुलांच्या प्रेमासाठी आणि आमच्या गावकऱ्याच्या प्रेमासाठी अनेक असल्यामुळं सगळे डॉक्टर आज उपस्थित राहिले आणि सगळ्यांना मोफत औषध, सगळ्या औषध गोळ्या सगळ्या फ्रीमध्ये शिवाजी वृक्ष वतीनं त्यांनी जवळजवळ लाख दीड लाख रुपयाचं औषध गोळ्याचं नियोजन केलेलं आहे आणि आरोग्यासाठी जे सगळ्या लागणार ते पण त्यांनी ठेवलेलं आहे.
सर्व डॉक्टरांना दाखवण्याची सुविधा तळमजला आणि पहिल्या मजला इथं केलेली आहे. हॉल नंबर ए झिरो झिरो दोन इथं अस्थिरोग तज्ज्ञ आणि आर्थोपेडिक सर्जन असणार आहे. ए झिरो झिरो तीन इथं बालरोग तज्ज्ञ असणार आहे. ए झिरो झिरो फोर इथं एम एस सर्जन असणार आहे. ए झिरो झिरो फाईव्ह फिजिओथेरपी असणार आहे. ए झिरो झिरो सिक्स इथं हृदयरोग तज्ज्ञ असणार आहे. ए झिरो झिरो सेवन इथं त्वचारोग तज्ज्ञ असणार आहे. हे.